शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे चैत्र शुद्ध गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाला सुरुवात. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी व संपत्ती सं संतती लाभो एवढीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. तर आता देत आहे आपला हवामान अंदाज. तर शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आहे तीस मार्च, उद्या आहे एकतीस मार्च. आज आणि उद्या आपला किंचित ढगाळ वातावरण दिसेल. पाऊस एक एप्रिल ते चार एप्रिलपर्यंत या तिन्ही विभागामध्ये रोज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस होईल आणि किंचित ठिकाणी मध्यम पाऊस होईल. पाऊस सगळीकडे नाही, मात्र ढगाळ वातावरण सगळीकडे राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, याच काळामध्ये जे काही तापमान आहे, दिवसाचे कमाल तापमान या तिन्ही विभागाचे अडतीस अंश सेल्सिअस एवढे राहील आणि रात्रीचे किमान तापमान या तिन्ही विभागाचे एक एप्रिल ते चार एप्रिलपर्यंत एक वीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यामुळे काय होणार आहे, रात्रीला आपल्याला आता एक एप्रिल ते चार एप्रिलपर्यंत थंडी जाणवणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला हवामान अंदाज. आज इतकेच. नमस्कार.